नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, ती म्हणजे सरळ सेवा पदभरती संबंधीची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आदिवासी विकास विभागामार्फत जवळपास सहाशे प्लस जागांकरिता या ठिकाणी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये कोणती कोणती पदे भरली जाणार आहेत, तसेच त्या पदांकरिता एज्युकेशनल क्रायटेरिया काय असणार आहे, तसेच विद्यार्थी मित्रांनो परीक्षा पद्धत काय असेल आणि एक्झाम फीस किती ठेवण्यात आलेली आहे ते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या भरती संदर्भात योग्य माहिती भेटेल. विद्यार्थी मित्रांनो पहा, नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आदिवासी विकास विभागामार्फत. या ठिकाणी कोणती पदे भरली जाणार आहेत ते आपण पाहूयात. वर्ग तीनची या ठिकाणी पदे असणार आहेत. वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, संशोधन सहाय्यक, उपलेखापाल, मुख्यलिपिक सांख्यिकी सहाय्यक, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक नॉन पेसा, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, लघु टंकलेखक, गृहपाल स्त्री, गृहपाल पुरुष, अधीक्षक स्त्री, अधीक्षक पुरुष, ग्रंथपाल सहाय्यक, ग्रंथपाल, तसेच प्रयोगशाळा सहाय्यक, कॅमेरामॅन कम प्रोजेक्टर, तसेच ऑपरेटर, तसेच आयुक्त कार्यालयातील स्तरावरील उंच उच्चश्रेणी लघुलेखक, निम्नश्रेणी लघुलेखक इत्यादी विद्यार्थी मित्रांनो पदे जी आहे ते सरळ सेवा पदभरतीने भरली जाणार आहेत. जवळपास सहाशे दहा प्लस या ठिकाणी वॅकन्सीज या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. ठीक आहे, सो या संदर्भात पहा, परीक्षेचे वेळापत्रक जे आहे ते अधिकृत संकेतस्थळावरती प्रसिद्ध होणार आहे लवकरच. याची माहिती जी आहे ते tribal dot Maharashtra dot G O V या अधिकृत संकेतस्थळावरती विद्यार्थी मित्रांनो प्रसिद्ध होणार आहे. ठीक आहे, सो पहा, कॅटेगरी वाईज या ठिकाणी जागा किती आहेत ते देखील देणार देण्यात आलेले आहे. वेतन श्रेणी जी जी आहे ते या ठिकाणी देण्यात आलेली आहे प्रत्येक पदानुसार. वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक या पदाकरिता एस चौदानुसार वेतन श्रेणी दिली जाणार आहे. अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे एवढी वेतन श्रेणी असणार आहे. कॅटेगरी वाईज विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला वॅकन्सीज पाहून घ्यायचं आहे. सात जागा या ठिकाणी सिनियर ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर या पदाकरिता भरल्या जाणार आहेत. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून ही पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्या ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय करणार असाल त्या पदाची व्यवस्थितरित्या माहिती तुम्हाला कॅटेगरी वाईज जागा किती आहेत, तसेच समांतर आरक्षणामध्ये सर्वसाधारण जागा किती आहेत, त्या सर्व तपशील जे आहे ते पाहून घ्यायचं आहे, मगच या पदाकरिता अप्लाय करायचं आहे. आपल्याला महत्त्वाचे म्हणजे कॅटेगरी वाईज या ठिकाणी जे पदे भरली जाणार आहेत त्यानुसार एज्युकेशनल क्रायटेरिया काय आहे पदानुसार आपल्याला पाहायचं आहे. ठीक आहे, पी डी एफ थोडीशी मोठी आहे विद्यार्थी मित्रांनो पहा, परंतु डिटेल माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणं हे आवश्यक आहे या भरती संदर्भात. ठीक आहे, तर पहा, कॅटेगरी वाईज शैक्षणिक अर्हता जी आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. शैक्षणिक अर्हता वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक या पदाकरिता पहा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान द्वितीय श्रेणीतील कला, वाणिज्य, विज्ञान, विधी किंवा विधी पदवी किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाचे शिक्षण किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाचे शिक्षण किंवा शारीरिक शिक्षणशास्त्र पदवी असणं आवश्यक आहे. नंतर संशोधन सहाय्यक या पदाकरिता पहा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी धारण करीत असलेले उमेदवार परंतु गणित, अर्थशास्त्र, वाणिज्य आणि सांख्यिकीशास्त्र यापैकी कोणत्याही विषयातील पदवी धारण केलेल्या उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. संशोधन सहाय्यक या पदाकरिता उपलेखापाल मुख्यलिपिक या पदासाठी पहा, एज्युकेशनल क्रायटेरिया काय आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची जी पदवी धारण करीत असलेले उमेदवार अर्ज दाखल करू शकतात, परंतु पदव्युत्तर पदवी अथवा शिक्षणशास्त्रातील पदवी धारण करणाऱ्या उमेदवारांना प्राधान्य या ठिकाणी दिलं जाणार आहे. आदिवासी विकास निरीक्षक या पदाकरिता पहा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी तसेच पदव्युत्तर पदवी धार अथवा शिक्षण क्षेत्रातील पदवी जे उमेदवार धारण करीत असतात त्या उमेदवारांना या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात किंवा करू ते दाखल करू शकतात. वरिष्ठ लिपिक सांख्यिकी हे पद देखील या ठिकाणी भरलं जात आहे. टंकलेखन आहे, अधीक्षक आहे, अधीक्षक स्त्री, अधीक्षक मह पुरुष, गृहपाल पुरुष, गृहपाल स्त्री. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करणार आहात त्या पदाचं एज्युकेशन क्रायटेरिया तुम्हाला डिटेलमध्ये पाहून घ्यायचं आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाणार आहे. ठीक आहे. तर पहा, निवड प्रक्रिया काय असेल, तसंच निवडीची पद्धत काय असणार आहे, तसंच या पदाकरिता एक्झाम पॅटर्न काय असणार आहे ते देखील आपण पाहू पाहूयात. पहा, निवड पद्धत जी आहे ती तुमची फक्त मराठी माध्यमातून संगणक प्रणालीद्वारे ऑनलाईन परीक्षा, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी अर्थात एम सी क्यू प पॅटर्न टाईप असणार आहे. प परीक्षा राज्यातील जिल्ह्याच्या मुख्यालय ठिकाणी या ठिकाणी घेण्यात येणार आहे. तसंच कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन एक्झाम असणार आहे. सी बी टी एक्झाम तुमची कंडक्ट केली जाणार आहे. यामध्ये फोर्टी फाय पर्सेंट मार्क तुम्हाला घेणे अनिवार्य असणार आहे फॉर क्वालिफाय. ठीक आहे. सो प्रत्येक प्रश्नास दोन गुण या ठिकाणी दिलं जाणार आहे. दोन मार्काचं या ठिकाणी एक प्रश्न जे आहे ते दोन मार्कासाठी असणार आहे. ठीक आहे. सो पन्नास गुण ठेवून दोनशे गुणांची या ठिकाणी जी एक्झाम आहे ते तुम्हाला या ठिकाणी क्वालिफाय करावं लागणार आहे. ठीक आहे. तर पहा, एक्झाम पॅटर्न काय आहे. लेखी प्रश्न तसेच मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हा पॅ क्वेश्चनचा पॅटर्न असणार आहे. पहा, लेखी परीक्षे गुण प्रत्येक पदासाठी या ठिकाणी देण्यात आलेले आहे. दोनशे मार्काची एक्झाम असणार आहे. आणि पॅटर्न पहा, मराठीसाठी पन्नास प्रश्न, तसेच इंग्रजीसाठी पन्नास, सामा सामान्य ज्ञानसाठी पन्नास, बौद्धिक चाचणीसाठी पन्नास, एकूण एकशे वीस मिनिटे वेळ तुम्हाला दोन तासाचा पेपर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, दोनशे मार्कचा असणार आहे. ठीक आहे. सो पदानुसार तुम्हाला या ठिकाणी पाहून घ्यायचं आहे. परीक्षा शुल्क जे आहे विद्यार्थी मित्रांनो, या पदाकरिता तुम्हाला एक हजार रुपये फीस या ठिकाणी आकारली जात आहे. ओके, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ, दिव्यांग, माजी सैनिकसाठी नऊशे रुपये फीस, दहा टक्के सूट देण्यात आलेली आहे. परीक्षा शुल्क ना परतावा, नॉन रिफंडेबल ही असणार आहे. ठीक आहे. सो जनरल कॅटेगरीसाठी पहा ओपनकरिता एक हजार रुपये आणि कॅटेगरी वाईज या ठिकाणी नऊशे रुपये चलन तुम्हाला या पदाकरिता भरावं लागणार आहे. ठीक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे आणि नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील भरती संदर्भात तर नक्की कमेंट्स करून विचारायचं आहे. त्या कमेंट्सचा रिप्लाय माझ्याकडून मी देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.